तर नमस्कार मित्रांनो, पांडू दादाच तिकडे मुक्काम केला ना, आता सकाळी आली बघा इकडे राणीकडे, राणीच्या मम्मीकडे.
नाश्ता करायला.
काही गाठ भेट पडली नाही म्हणून म्हटलं चला आपणच जाऊन स्वतः गाठ घ्यावी.
आणि माझ्यासाठी राणीने आणल्या तर पोहे.
पोहे.
हा, पोहे आणल्यात.
आम्हाला पण देणार आहे की, मला पण दे राणी.
माझ्यासाठी बनवले मला, मी खाली होतो.
धरा पोहे.
पोहे.
तुम्ही चाललाय नाही तर मग मटण आणलं असतं रगील झालं.
रगील जर आमच्यासारखं.
हा,
तुमच्या भाषेत.
तुमच्या भाषेत व.
ए राधा, तुला नाही पोहे, कुठं बसू मी?
अयो, सगळ्या गावाच्या अगोदर मी आले आणि मला नाही माझं
तसंच असतं, लेट येणाऱ्याला नंबर असतो लवकर. तर मित्रांनो या पोहे खायला. ए या की बाहेर आणू खाते का?
मला नाही.
खाली बसू नका, त्यावर कोणतं बसता इकडे पोहे ही पुसून घ्या, एवढं कोणतं बसतील याच्यावर.
प्लेट द्या ना मला, एवढं नका, मला पित्ताचा त्रास.
घ्या की.
राणी
हा?
दीदी, ते चहा पुसून घे का चहाच.
ती चहा सांडलेला पुसायला आण काहीतरी.
अगं बस की, काय येडं काढते.
उगं दोन चार घासाचं द्या.
या आपण दोघी खाऊ एकत्र.
आपण कमी करा दिले
या. कमी करा दिले तुम्ही. तुम्हाला पोहे खायचे का? आणि पोहे खायचेत का? तिने चहा आवाज कमी करावा त्यांचा.
राधू, तुला बाळा काय का गो? थोडं दादा खावा जास्त परत
अजून थोडं कमी करा.
राधू खा की.
नाही होत, खावा.
आंघोळ केली?
गोळी घ्या पित्ताची.
लवकर लवकर उरकायचं,
हा, यायला लागलं.
तुम्हाला घेऊन आली काय ती?
2 मिनिटात उरकायचं, हलायचं पटणार आहे.
हा, यायला लागलं म्हणलं.
आज मुक्काम आहे ना?
बघू जमलं तर.
जमलं तर नाही मुक्काम करायचा.
बर बर, आलं.
काल तिकडं केला, आज इकडं.
पण तिथं लय घाई आहे हो. आमच्या दिराचं लग्न जमलं, 8 तारखेला लग्न.
कुठं? होय का?
ते म्हणल्याल मध्ये
कुठलं हो?
अहो काय समजतंय का
इथं राहत होते, इथं
हा, मला
नाही तुम्हाला?
राहत होतो ते म्हणल्याल तो योगेश.
पित्ताचा त्रास आहे व.
मग मला नाही काय?
तुम्हाला वाटतं ना आपल्याला फिरायला जायचंय?
ती मला ती मुलगी बघायला सांगितलेली, ती मुलगी
हा
जायचंय
बघायला सांगितलेली
मग माझं तर मला त्रास वाटत.
नाही ना, पोलीस झालेलो मध्ये.
पण तुम्ही खायचं
हो का?
हा आमचा चुलत भाऊ,
ना आम्हाला सवय.
होय.
त्यांचं लग्न 8 तारखेला.
ती हे तर बारामतीत होतं म्हणलं नाही तुम्हाला.
हा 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 हा, ती बी.
तुला राधू ते पोहे थोडासा का ग?
खा राणी, बस आपण दोघे एकत्र खाऊ, लय जास्त झालं तर.
नको नको, खावा.
बस की.
नाही ते पोहे खात नाही ते, पोहेचा वास घेते नुसता.
या
भावावानी व्हायचंय आता, पोहे खाऊन जमत होय.
बस की, ये थोडं खा.
नको मला, नको.
दोघी दोघी खा थोडं थोडं. हे राधा ताईने टाकले जास्त, मला एवढं संपत नाही मग
खावा की.
मला पित्त होतं ना.
काढते तर उष्ट व्हायच्या आधी मी.
मी नाश्त्याची आम्हाला सवय
कशात
आव राहू दे की.
पहिल्यापासून.
नाही लय
अगं तिनं खाल्लाच तर अशी राहिली असती लोकडी जार. अंगावर 10 साड्या घातल्या तरी वजन 45 किलोच भरणार.
बरी आहे मी राधाताईपेक्षा.
अरे का मग काय.
पाणी सर
हा
आता ड्रेस बीस घालून द्यायचं नाही फिरायला जाताना.
हे
नाही, आमच्या नाही तसलं चालत.
का व?
अहो आम्ही महारांची माणसं आहे.
कशाची?
माळ रान, माळ रान,
गावठी आहे आम्ही.
मग बरोबर आहे.
माळ रानातले असं म्हणायचं होतं.
आमच्याकडे जर ड्रेस घातला आमच्या बायकोन तर मग बरीच नक्कर करायला लागली.
हा
दिवसच ड्रेस जर घातला की आहे का नाही?
शेजारच्या बाया म्हणतील.
एक मी 5 मिनिटं घालाल पण.
शेंगा लईच भारी काढले त्या राजूताईने होय.
हा.
हा
ठेक दाखवत होत्या रात्री मी बघितलं.
काय दाखवते?
शेंगा शेंगा ठेकच भरून शेंगा काढल्या त्या.
मग रोज घरात शेंगा केलं तेवढं त्यांनी.
होय.
कष्टाळ राधा.
रात्री आणल्या होत्या पण कुणीच खाल्ल्या नाही, तर त्यांनाच खाल्ल्या.
न खाणारे माणसं पैसे दिले असतील तू.
नाही नाही, खाल्ल्या खाल्ल्या ह्यांनी.
तेवढं आहे.
न खाणाऱ्या माणसांना पैसे दिले असते.
माझ्यासारखे दिले असते, मी खाल्ले असते गाठा गाठा.
तेव्हा आपण सांगायला नव्हतो गेलो आम्ही. तेव्हा सांगायला गेलो असतो तर तिकडे पण आणलं असतं ना.
वाळ्या शेंगा आहेत की घरात? वाल्या आणल्या होत्या आमच्या आजीने, किती खाल्ल्या तरी.
खायच्यात का? आहेत की वाल्या, दे की वाल्या शेंगा दे.
दोनदा दिल्या पाठी पाठी.
देऊ होय.
आता सकाळ सकाळ.
आत्याने आणले नंदबाईने
डोकं दुखतं.
हा, तिकडं जायचंय
आणले त्या.
तुमची बी गाडी घेऊन चाललाय होय?
म्हणल्यावर सारखं पोटात गुडगुड गुडगुड करतात मला शेंगा.
हम्म, हम्म.
तुमची बी गाडी घेऊन चाललाय?
मग काय.
दोन दोन गाड्या.
हा मग एवढे लोक कशी बसणार?
कोण कोण येणार? ताई नाही जाणार.
नाही, त्यांना परवा त्रास होतो.
हा, पांडुदाच्या पूजा, शंभू असला तर शंभू
पर सेपरेट गाडी असली तर चांगलं असतं, निवांत आपलं.
हा मग.
ती दाजी येणार आहेत की.
आणि ती दाजी झालं आणि ह्यात ही तिघ जण.
ते आम्ही आमच्या गाडी.
मला माहित नाही तुम्ही इथं राहता, रात्री झालो असतो तुमच्याकडं.
हा,
अहो रात्री मी काय झालं ऐका की स्वयंपाक केला, सोमादादा वर आला.
रात्रीच आपल्याला 12 वाजलं, कधी आलो असतो?
आपण तिकडं फिरत होतो.
त्याला काय 12 वाजले 1 वाजले तर काय इथं काय सगळी मग
जागीच होते मी.
झोपाय आलो असतं म्हणजे
तुमचा कालवा बघितला रात्री 1 वाजेपर्यंत चालला होता.
तुम्ही झोपता कधी आणि उठता कधी? तुमचं
मग आवाज का बरं दिला नाही?
कुणाच्या?
तुमच्या सगळ्यांच्या.
चाललेला बड्डे म्हणल्यावर कशाला आवाज देऊ?
तुम्हाला सांगते रात्री 12 वाजता 12 वाजेपर्यंत आम्ही इथंच होतो आणि 12 वाजेपर्यंत जागा असतो आम्ही, मोबाईलानीच बघत बसतो आणि सकाळी 5:30 ला उठतो.
हा, आणि सकाळ परत लवकर उठायचं.
वर असल्यामुळे फ्रेश वाटतं इथं काय,
हम्म.
जरा शांत वाटतं इथं.
म्हणजे इथं आलं ना कुणी बी येऊ द्या, म्हणजे आमच्या घरचे कुणी बी येऊ द्या, आलं ना त्यांना इथनं जाऊच वाटत नाही, इथं लई शांत वाटतं त्यांना.
नाही, इथनं स्वर्ग दिसतोय हो.
हा मग
<laughs> वरती राहते त्यामुळे.
स्वर्ग दिसतो.
अजून वरती चला, लय भारी दिसत.
राधू खा की थोडं ये.
अजून वरती, अजून वरती म्हणजे मला तो ढगातच
राधू ये ना इकडं.
या
घालते या.
नाही व टेरेसवर.
अगं ये की.
इकडे इकडे की.
धर पोहे.
काय बिघडलंय नक्की तुझं?
निलेश दादा, जायचंय आपल्याला, आवरा माझ झालं आणि साऱ्या गावाच्या आधी पोहे घेतला तर.
अगं खाऊ दे बाई, तुझ्यासारखं काय आहे, मला काय एक घास खायचा आहे. मला आधी पहिल्यांदा मी फोटो बघतो आणि मग बाकीच बघतो.
सकाळच्या चिप्स काहीतरी केलं दुसरं.
आणि चहा नका टोस्ट जा.
ते मागच्या
होय.
अरे 2-3 बारा फोन आलाय.
तसंच करणार आता त्यांचं आवरलंय म्हणून.
वर का वर का वर का वर का.
आ थोडं खाऊन गेली असती तर.
हात धुतलाय म्हणा.
हा, बोला आता तुम्ही.
2 मिनिटात आलो म्हणून.
थांबा की म्हणाव, चहा तर पिऊ दे की.
हॅलो, आलो की. ह्यांनी चहा पित आहे.
नाश्ता करतोय म्हण.
नाश्ता करते ते. चहा पी आहे की मोर. आलो आलो पण
एक अर्ध्याच मिनिटात आलो.
मी चहावर भागलो होतो, नाश्ता म्हणताय तुम्ही.
अगं चहा मी पे
तिथं जाऊन अजून दणकावून खायचं म्हणजे पोट
ती म्हणणार की नाश्ता मग तिथं केला आणि
मग
जेवण पण जेवण
केला.
तिथं चहा देत होती मी पिलो नाही.
झालं तर
मला काय तिथं प्यायला नाही, इथं प्यायला लागलो. खरं आहे ती सांगा, बरोबर आहे ना?
नाही, तिथं बी पोहे खाल्लं आणि तिथं साऱ्यानं फक्त आम्ही ह्याला चहा प्यायला म्हणजे तिथं बी खायचं म्हणजे जेवणाचं
कप काढलं तुम्ही वापरायला? कप
कप कोण तर प्या, मी नाही चहा पित.
टेन्शनच नाही. कुठं भूक लागली म्हणा.
खबर नाही चहा.
कप वापराय काढलं काय?
नक्क मग चहाच पित नाही मी.
घेते हा, दे त्यांना चहा.
अर्धा घेणार पण मी.
अर्धाच आहे, त्यात चहा नाही लय.
घ्या आता, घ्या आता, अर्धाच आहे, एवढंच कप आहे त्याच्यात.
आव ती कपा असं आत नाही आहे वरती साड्याला
आम्ही आणलाय
आपण आणलेला आहे पण
भरल्यावर आणतो.
आटपाडीवनं.
आमच्यात पण असं नव्हतं मी त्या दिवशी.
आ नाही होत, एवढंच आहे चहा, एवढंच आहे त्याच्यात.
घेऊ की, पण मला लय होईल मग पुन्हा,
आवाज थोडाच आहे, थोडाच आहे, थोडाच.
कारण ते तिखट खाल्लं ना आता.
घ्या, तुम्हाला चहा आवडतो लय.
काय करू, औषध बी चालू आहे आणि
म्हातारा झालाय त्या.
हा हा ना.
चहा पण पिऊ वाटतो.
असू द्या, चालायचं.
कोण गेलं?
नाही, ते शेजारचे.
राधू कुठे गेली?
राधू गेली की घरी.
ते वर खाली असल्यामुळे. आज या आल्यावर ना.
हम्म?
आल्यावर नाही या मग संध्याकाळ.
आता आम्ही तिकडल्या तिकडे जाणार आहे घरी.
कुठं? नाही, नाही जात.
घरी.
तुम्ही कशाला घरी जाणार आहे?
हा एसटी ना.
घरी कशाला? महाबळेश्वर वर ना.
हा नाही नाही, हिथनं
इथंच यायला तुम्हाला वाजतील 10-11.
यायलाच वेळ होईल.
रातच्या.
हा, मग काय ही करणार आहे का त्याला?
हो.
आणि जवळच आहे ना महाबळेश्वर.
हो, ही काही अशी वेशवा लागली महाबळेश्वर.
नाही, जवळ आहे जवळ आहे म्हणलं, मला वाटलं असं नाही का.
नाही, जवळच आहे इथनं जी, पण आता तुम्ही तिथे गेल्यावर ना पॉइंटला फिरायला, ते गड बघायला जायचं आहे, तिथं गड चढायला ह्याला किती वेळ लागणार आहे मग तुम्हाला?
जवळ म्हणजे तरी 3 तास लागतील, 3-4 तास.
ए, इकडे ये, तुझं केस विसरू पप्पाचा हुसर येतो पडली.
माझं झालं, चला.
तेल आहे की काय? दीदी, तेलाची बाटली दे.
ऐ ऐ पोरे,
तेल ना?
ते तेल विचार, चल मामा बोलाव दिया.
दीदी एवढा बास आता, पण हे लय होईन, ओव्हर होईन आता चहा.
प्या की.
टाकून देण्यापेक्षा पिली मी.
पोरगी आलेले हसली माझ्याकडे बघून. होय भाऊ, पोरगी आलेले हसली माझ्याकडे बघून.
हम्म? ए, उठ राधा, राधा उठ तू.
झालं माझं.
अरे पूनम चल
हा.
चल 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 पटणार आता तिला कशाला किचन कटे बसवली.
ए, राहू दे राणी.
आणि अगं
विचारू द्या की, खाली जाऊन विचारायचं नाही.
हम्म.
उशीर होतोय का?
मग विचारू द्या की तरी विचारू द्या.
लवकर निघायचं आहे, लय उशीर होतोय पुन्हा.
तुम्हीच उठला नाही लवकर. मी 5ला उठले होते पण कोण उठणार म्हणून झोपले.
मी 4ला उठलोय.
का नाही हो राहताय?
हा.
सगळ्यात आधी,
मी सगळ्याच्या अगोदर उठले होते.
पाणी दिलं का त्यांना?
सगळ्यात आधी मी नाही पाणी पित.
नाही.
नाही.
पाणी पित नव्हते.
पाणी पित ना नुसतं खाते तर.
हम्म.
नाही, खाल्ल्यावर थोड्या वेळाने पाणी प्यायचं असतं.
अर्ध्या तासान पेज निवांत.
अर्ध्या तासाने. हा.
पोरांची आणि ह्यांची न घरात बाया सकाळ सकाळ.
तरी आणली नाही ती अजून 2-3.
बापूला आणायचं नाही बापूला.
बापूला आणायचं ना.
बापूचा दसरा काढलाय राणीने.
होय.
बापू लय भारी असतो, असं बघतो खाली मान घालून.
बरं चला.
काय गुड्या
थांबा की, कप भांग तर पाडू द्या.
गुड्याच्या पण लोकांना.